हॅलो फ्रेंड्स, आज आपण कुर्मा टाईप भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण ही सर्व तयारी करून ठेवलेली आहे. हे पहा, वांगे थोडेसे कट करून घेतलेले आहेत, बटाटा, ग्रीन मटार, मोड आलेली मटकी आणि फ्लावर स्वच्छ गरम पाण्यामध्ये मीठ टाकून स्वच्छ करून ठेवलेली आहे, कोथिंबीर आणि टोमॅटो. हे सर्व भाज्या व्यवस्थित कट करून स्वच्छ करून ठेवलेल्या आहेत. ग्रेव्हीसाठी इथे थोडेसे खोबरे, धने, खडा मसाला आणि आलं लसूण आहे. खडा मसाल्यामध्ये दालचिनी, लवंग, शहाजिरा ॲड केलेला आहे. हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पहा शेवटपर्यंत. व्हिडिओ आवडल्यास इतरांनाही शेअर करा. फोडणीसाठी कांदा बारीक करून घेतलेला आहे, लाल चटणी, थोडासा एव्हरेस्टचा गरम मसाला, हळद आणि मीठ. आणि आपण धने आणि खोबरं जे भाजलेलं होतं ते बारीक करून घेतलेलं आहे. चला तर मग आपण हे पहा, आता कढई गरम झालेली आहे. त्यामध्ये फोडणीसाठी आपण तेल घालूया. तेल थोडंसं गरम झालं का त्यामध्ये आता कांदा परतून घ्यायचा आहे. अगोदर तेलाला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत.
लाल तिखट, हळद वगैरे परतून घ्यायची आहे आणि बारीक केलेला मसाला. कोरडा मसाला भाजल्यामुळे तेल लगेच शोषून घेतलं जातं, त्यामुळं कोरडं पडतो मसाला. परंतु जेव्हा आपण सर्व भाज्या फ्राय करून उकळी आणतो पाणी घालून, त्यावेळेस पुन्हा कटवरती येतो. आता मी ह्या व्हेजिटेबल्स डायरेक्ट कट करून तसंच परतून घेणार आहे, पण तुम्ही कुकरमध्ये सुद्धा याला शिजवून घेऊ शकता आणि नंतर फोडणी मारू शकता. सर्व भाज्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत, जेणेकरून सर्व भाज्यांना व्यवस्थित मीठ आणि मसाले लागतील. व्यवस्थित मिक्स करून परतून घेतल्यानंतर 5 मिनटं याला आपण झाकून ठेवूया. जो काही मसाल्यांचा फ्लेवर वगैरे आहे, मीठ भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स होतो. 5 मिनिटानंतर पुन्हा थोडंसं परतून घ्यायचं. सर्व भाज्या व्यवस्थित शिजतील असं यामध्ये लागेल तसं पाणी घालून व्यवस्थित आपल्याला आता हे शिजवून घ्यायचं आहे.
चवीनुसार थोडंसं मीठ, सुरुवातीला आपण थोडंसं घातलेलं, पुन्हा थोडंसं वरतून घालूया. छान मस्त उकळी आलेली आहे भाजीला आणि मसाल्यांचा वास पण खूप छान येत आहे. बटाटा व्यवस्थित शिजेल असे पाणी घालावे. बटाटा शिजला का समजायचं आपली भाजी तयार झालेली आहे. आता बटाट्याला थोडंसं स्मॅश करून घ्यायचं म्हणजे भाजीला थोडा दाटसरपणा येतो. मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. ते एकदा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही पण अशा प्रकारची भाजी एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. नक्की कमेंट करून सांगा. बाय.
ही भाजी तुम्ही चपाती, रोटी किंवा भाकरी, पुरी कशासोबतही खूप छान आणि टेस्टी लागते किंवा राईससोबत खाऊ शकता.